श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. आपल्या सर्वांच्या चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 2025मध्ये पंचांगानुसार शारदीय नवरात्रीची सुरुवात ही 22 सप्टेंबरपासून होत आहे आणि या नवरात्रीची समाप्ती 2 ऑक्टोबर रोजी होणार आहे. या दिवशी विजयादशमी म्हणजेच आपण दसरा हा सण साजरा करतो. वर्षभरात एकूण 4 नवरात्र साजरे केल्या जातात, ज्यापैकी 2 गुप्त नवरात्री असतात आणि 2 नवरात्री या आपण प्रत्यक्षात साजऱ्या करत असतो, ज्यामध्ये शारदीय नवरात्रीला विशेष महत्त्व आहे. दरवर्षी शारदीय नवरात्र मोठ्या थाटामाटात उत्साहात साजरी केली जाते. दुर्गादेवीचे भक्त संपूर्ण 9 दिवस उपवास करतात, आईच्या 9 रूपांची पूजा करतात आणि दहाव्या दिवशी विजयादशमी साजरी करतात. यावर्षी 2025ची शारदीय नवरात्र काही खास असणार आहे. यावेळी नवरात्र फक्त 9 दिवस चालणार नाही, तर पूर्ण 10 दिवस चालणार आहे. हा एक दुर्मिळ योगायोग जो आहे तर तो निर्माण झालेला आहे आणि हा योग खूप शुभ मानला जातो. पंचांगानुसार यावर्षी शारदीय नवरात्र 22 सप्टेंबर 2025पासून सुरू होईल, जी 2 ऑक्टोबर 2025 रोजी दुर्गा विसर्जन आणि विजयादशमीने संपेल. तर यावेळी तृतीया तिथी 2 दिवस चालेल, जे 10 दिवसांच्या नवरात्रीचे मुख्य कारण आहे. ही तारीख 24 आणि 25 सप्टेंबर दोन्ही दिवशी असेल. यावेळी महानवमी 1 ऑक्टोबर 2025 रोजी येणार आहे आणि या दिवशी दुर्गेचे शेवटचे रूप महासिद्धिदात्री यांची पूजा केली जाते. यासोबतच या दिवशी कन्यापूजन, भंडारा आणि हवन यासारखे महत्त्वाचे विधीसुद्धा केले जातात. शास्त्रामध्ये तिथी वाढणे खूप शुभ मानले जाते, तर तिथी कमी होणे हे अशुभ लक्षण मानलं जातं. यावेळी नवरात्री तृतीया तिथीची वाढ होणे हे एक शुभ संकेत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार याचा अर्थ असा आहे की येणारा काळ जो आहे तो खूप शुभ असेल. दुर्गादेवी देश आणि जगासाठी समृद्धी घेऊन येईल. यामुळे लोकांच्या जीवनात आनंद, समृद्धी आणि भरपूर अशी सकारात्मकता, समाधान येईल. नवरात्रीमध्ये माता राणीची सवारी देखील खूप महत्त्वाची असते. माता दुर्गेची सवारी तिच्या आगमन आणि प्रस्थानाच्या दिवसानुसार निश्चित केली जाते. यावेळी माता दुर्गा हत्तीवर स्वार होऊन येत आहे. हत्तीला गजलक्ष्मी असं म्हटलं जातं. हत्ती हा ज्ञान, समृद्धी आणि शांतीचे प्रतीक आहे. हत्तीवर मातेचे आगमन समाजात सुख, समृद्धी आणि ज्ञानाची वाढ दर्शवते. यंदा 10 दिवसाच्या नवरात्री भक्तांना मा दुर्गेची पूजा आणि प्रार्थना करण्यासाठी अतिरिक्त वेळ मिळेल. यामुळे त्यांना त्यांची भक्ती आणखी दृढ करण्याची संधी मिळेल.
नवरात्रीचे 9 दिवस हे खूप शुभ मानले जातात. नवरात्रीचा सण हा सकारात्मक ऊर्जेने भरलेला असतो. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये माता जगदंबेच्या 9 रूपांची योग्य विधींनी पूजा केली जाते. जो कोणी नवरात्रीत खऱ्या भक्तीने देवीची पूजा करतो त्याचे सर्व दुःख दूर होतात. देवीच्या 9 वेगवेगळ्या रूपांची पूजा करण्यासोबतच 9 दिवस वेगवेगळ्या रंगाचे कपडे देखील परिधान केले जातात. असे मानले जाते की असं केल्यानं दुर्गा देवीच्या 9 रूपांचे आशीर्वाद आणि कृपा ही आपल्याला प्राप्त होत असते. म्हणून यंदा 2025मध्ये शारदीय नवरात्रीचे कोणते 9 शुभ रंग असणार आहेत, कोणत्या दिवशी कोणत्या रंगाची साडी किंवा कपडे घालायचे आहेत, तसेच या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये चुकूनही या 2 रंगाच्या साड्या आणि बांगड्या अजिबात घालू नका. असे कोणते रंग आहेत, यंदा नवरात्रीचे 9 शुभ रंग कोणते आहेत, कोणत्या रंगाची साडी आणि बांगड्या आपल्याला घालायच्या नाहीत, याबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय माता दुर्गा लिहायला विसरू नका. सर्वपित्री अमावस्येनंतर म्हणजेच 22 सप्टेंबरला सोमवारी नवरात्रीला सुरुवात होणार आहे आणि या नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. या 9 दिवसात देवीच्या विविध रूपांची पूजा केली जाते, सेवा केली जाते. नवरात्रीत विशिष्ट रंगाचे कपडे परिधान केल्याने धार्मिक महत्त्वसुद्धा सांगितले जातात. जेव्हा आपण नवरात्रीमध्ये सांगितलेल्या विविध 9 दिवस 9 रंगाचे कपडे परिधान करतो तेव्हा आपल्या आयुष्यात अनेक सकारात्मक बदल जो आहे तो घडत असतो. 22 सप्टेंबरला वार आहे सोमवार, तर या दिवशीचा पांढरा रंग असणार आहे आणि पांढरा रंग हा शुद्धता, शांती आणि ध्यान दर्शवत असतो. म्हणून या दिवशी प्रत्येकाने पांढऱ्या रंगाची साडी किंवा ड्रेस जो आहे तो परिधान करायचा आहे. सोबतच दुर्गादेवीच्या पहिल्या रूपाची म्हणजेच शैलपुत्री देवीची पूजा जी आहे तर ती आपल्याला करायची आहे, जी पर्वतांची कन्या आहे आणि देवीचा पहिला अवतार. यानंतर 23 सप्टेंबरला मंगळवार आहे, तर या दिवशीचा जो रंग आहे तो लाल असणार आहे. तर लाल रंग हा सौंदर्य आणि निर्भयता दर्शवतो आणि म्हणून या दिवशी आपल्याला लाल कलरचे कपडे परिधान करायचे आहेत. दुर्गा देवीच्या ब्रह्मचारिणी या रूपाची पूजा करायची आहे. यानंतर 24 सप्टेंबरला बुधवार आहे, तर या दिवशीचा रंग असणार आहे निळा. रंग निळा हा चांगले आरोग्य आणि समृद्धीचे प्रतीक आहे, म्हणून आपल्याला या दिवशी निळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत.
त्यासोबतच या दिवशी दुर्गादेवीच्या चंद्रघंटा या रूपाची पूजा केली जाणार आहे. यानंतर 25 सप्टेंबरला म्हणजेच गुरुवार आहे, तर या दिवशीचा रंग आहे पिवळा. पिवळा रंग म्हणजे आनंद आणि तेज यांचे प्रतीक आहे. तसेच या दिवशी संपूर्ण ब्रह्मांडाची निर्मिती करणारी देवी म्हणजेच कुष्मांडा या रूपाची पूजा आपल्याला करायची आहे. यानंतर 26 सप्टेंबरला वार आहे शुक्रवार आणि या दिवशीचा रंग असणार आहे हिरवा. तर हिरवा रंग हा नवीन सुरुवात आणि वाढ दर्शवतो, म्हणून आपल्याला या दिवशी हिरव्या कलरचे कपडे परिधान करायचे आहेत. तर त्यासोबतच या दिवशी स्कंदमाता या देवीच्या रूपाची आपल्याला पूजा करायची आहे. तर आपल्याला यानंतर 27 सप्टेंबरला जो वार आहे तो शनिवार असणार आहे आणि या दिवशीचा रंग असणार आहे राखाडी. तर या राखाडी रंगात जो आहे तो तो परिवर्तनाची ताकद असते, परिवर्तनाची ताकद दर्शवत असतो, म्हणून या दिवशी आपल्याला या राखाडी रंगाची साडी किंवा ड्रेस परिधान करायचा आहे. दुर्गा देवीच्या कात्यायनी रूपाची पूजा करायची आहे. यानंतर 28 सप्टेंबरला आहे रविवार. या दिवशीचा रंग जो असणार आहे तो आहे केसरी. केसरी रंग हा शांतता आणि ज्ञानाचे प्रतीक आहे, म्हणून या दिवशी आपल्याला केसरी रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत. तसेच दुर्गादेवीच्या कालरात्री या रूपाची आपल्याला पूजा करायची आहे, जी रात्रीच्या स्वरूपाची देवी आहे, वाईट शक्तींचा नाश करत असते. यानंतर 29 सप्टेंबरला वार आहे सोमवार आणि या दिवशीचा रंग असणार आहे मोरपंखी. तर मोरपंखी रंग वाढ आणि सुपीकतेचे प्रतीक आहे, म्हणून या दिवशी आपल्याला मोरपंखी रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत. तर तसेच दुर्गादेवीच्या महागौरी या रूपाची आपल्याला पूजा करायची आहे. हे अत्यंत शांत आणि तेजस्वी रूप आहे, देवीच्या पवित्रतेचे प्रतीक मानले जाते. यानंतर 30 सप्टेंबरला वार असणार आहे मंगळवार. या दिवशीचा जो रंग आहे तो गुलाबी रंग आहे. गुलाबी रंग हा प्रेम, जिव्हाळा आणि भावनेचे प्रतीक आहे, म्हणून आपल्याला या दिवशी गुलाबी रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत. तसेच दुर्गादेवीच्या सिद्धिदात्री या रूपाची पूजा करायची आहे. सर्व प्रकारची सिद्धी आणि शक्ती देणारी ही देवी आहे, म्हणून नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये या 9 रंगाचे कपडे आपल्याला परिधान करायचे आहेत. दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूजा केल्याने भक्तांना देवीची कृपा प्राप्त होत असते, आशीर्वाद भेटत असतो. तर यंदा नवरात्रीचे 9 शुभ रंग, तसेच या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्याला चुकूनही या 2 रंगाच्या साड्या किंवा कपडे जे आहेत तर ते चुकूनही परिधान करायचे नाहीत. अशुभतेचे प्रतीक मानले जातात. आपल्या आयुष्याचे खूप जवळचे नाते आहेत आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक रंगाचे वेगवेगळे महत्त्व जे आहे तर ते सांगितले जातात. म्हणून आपल्याला या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये चुकूनही या रंगाची साडी किंवा जे कपडे आहेत ते परिधान करायचे नाहीत, कारण काळा रंग वापरणे हे अशुभ मानलं जातं. रंगाला शोक आणि निषेधाचे प्रतीक मानलं जातं काळ्या रंगाला. काळा रंग जो आहे तो शास्त्रातील काही नियमांप्रमाणे देवीदेवतांच्या पूजेदरम्यान शुभ मानला जात नाही, तो वर्ज्य मानला जातो. म्हणून आपल्याला चुकूनही या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये काळ्या रंगाची साडी, काळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे नाहीत. बांगड्या ज्या आहेत तर त्या अजिबात परिधान करायच्या नाहीत. जरी तुम्ही नवरात्रीचे 9 दिवस उपवास करत नसेल, घटस्थापना करत नसताल, तरीही कोणतीही सेवा करत नसाल तरीही तुम्हाला या नियमाचे पालन करायचे आहे. काळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे नाहीत, काळ्या रंगाच्या बांगड्या परिधान करायच्या नाहीत. तुम्ही हिरव्या रंगाच्या, लाल रंगाच्या बांगड्या परिधान करू शकता. आपली कुलदेवी जी आहे तर ती सुद्धा वास करत असते, त्यामुळे घरामध्ये जितकं काही आपल्याला शुभ करता येईल तेवढ्या गोष्टी शुभ करायचा प्रयत्न करायचा. त्याचबरोबर नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी घटस्थापना होणार आहे, तर या दिवशीचा जो रंग आहे तर तो पांढरा रंग आहे. परंतु आपल्याला पूर्णपणे पांढऱ्या रंगाची साडी जर नसेल तर त्यावरती पूर्ण पांढऱ्या रंगाचा ब्लाऊज असेल किंवा कपडे तुमच्याकडे अजिबात म्हणजे परिधान करू नका. या दिवशी आपल्याला पांढऱ्या रंगाची साडी किंवा पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत. परंतु ही साडी किंवा कपडे परिधान करताना त्यावर लाल, पिवळ्या किंवा निळ्या रंगाची जी काही डिझाईन असेल तर ती असायला हवी किंवा ब्लाऊज लाल पिवळ्या रंगाचा असायला हवा. फक्त पांढऱ्या कलरचे कपडे परिधान करायचे नाहीत, शुभ्र पांढरे परिधान करायचे नाहीत, त्याच्यावरती थोडंसं तरी कलर मिक्स असायला पाहिजे. पूर्ण पांढरी साडी घालू नका. तर अशी साडी तुम्ही परिधान करू नका किंवा अशा पूर्ण पांढऱ्या रंगाच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या तुम्ही अजिबात घालू नका. तर नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये काळ्या आणि पांढऱ्या रंगाच्या चुकूनही बांगड्या घालू नका. हिरव्या रंगाच्या बांगड्या ज्या आहेत त्या आपल्या हातामध्ये परिधान करा. हिरवा रंग हा सौभाग्याचं प्रतीक आहे. हिरवा रंग हा परिधान केल्याने आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्ती होत असते आणि म्हणून कोणत्याही शुभकार्यामध्ये बघा हिरवा रंग जो आहे तर तो आवर्जून वापरला जातो. म्हणून तुम्ही बघा या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये 2 का होईना हिरव्या तरी बांगड्या घालायच्या आहेत. तर हातामध्ये आपल्या 2 बांगड्या तरी असू द्या. नेहमी बांगड्या वापरत नसाल परंतु तुम्हाला नवरात्रीमध्ये 2 तरी बांगड्या घालायच्याच आहेत. तर या आपल्याला नवरात्रीमध्ये जेवढं शुभ करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करा. दुर्गादेवीच्या 9 रूपांना, 9 रंगांना महत्त्व दिलं जातं, तितकंच महत्त्व या नवरात्रीमध्ये काही नियमांना दिलं जातं. आपल्याला ते नियम जे आहेत ते आवर्जून पाळायचे आहे. नवरात्रीचे 9 दिवस ब्रह्मचर्याचे पालन करायचे असते. मग तुम्ही विवाहित असेल किंवा अविवाहित असेल तर तुम्ही आवर्जून ब्रह्मचर्य हे पाळायचं आहे. तसेच नवरात्रीच्या काळामध्ये वासना, क्रोध, लोभ इत्यादी दुर्गुणांपासून पूर्णपणे दूर राहायचं आहे. इतरांवरती टीका करू नका. तसेच खोटेपणा, चोरी, जुगार, दारू, मांसाहार, कांदा, लसूण या गोष्टींना वर्ज्य करायचं आहे. नवरात्रीमध्ये दुर्गादेवीची पूजा करताना शुद्धता ही खूप महत्त्वाची आहे. अशुद्ध वर्तनाला सक्त मनाई आहे. तुम्ही पूजेमध्ये कोणत्याही वस्तू वापरता त्यांच्या शुद्धतेची काळजी घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. येणाऱ्या नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.